नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एक अशा गोष्टीबद्दल जी साधी दिसते पण तिच्या मागे खोल अर्थ दडलेला आहे. अठरा ऑक्टोबर म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस, लक्ष्मी आगमनाचा, शुभतेचा आणि समृद्धीचा दिवस. या दिवशी जर तुम्ही एक छोटीशी कृती केली तर ती तुमच्या आयुष्यातील बरंच काही बदलू शकते, असं आपल्या संस्कृतीत सांगितलं गेलं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत गाईला गोमाता म्हटलं जातं. गाईच्या प्रत्येक घटकाला पवित्र मानलं गेलं आहे, जसं की दूध, दही, तूप, गोमूत्र आणि गोबर हे सर्व पंचगव्य म्हणून पूजनीय आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, धनत्रयोदशीच्या दिवशी गाईला खाऊ घालणं हे फक्त धार्मिक कर्म नाही, तर ती एक ऊर्जा आहे, एक सकारात्मक संकेत आहे. आजच्या या व्हिडिओत आपण त्या एका छोट्या पण प्रभावी कृतीमागचं रहस्य समजून घेणार आहोत. पण त्याआधी थोडं धनत्रयोदशीचं महत्त्व जाणून घेऊ. धनत्रयोदशी हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून अमृत घेऊन प्रगट झाले, म्हणून या दिवशी आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलं जातं. लोक या दिवशी सोनं, चांदी, नवीन भांडी किंवा इतर वस्तू विकत घेतात, कारण आज घेतलेली वस्तू वर्षभर लक्ष्मीचं आगमन घडवते असा विश्वास आहे. पण आपले शास्त्र एवढ्यावर थांबत नाही. त्यात सांगितलं आहे की या दिवशी फक्त वस्तू विकत घेणं नव्हे, तर दान आणि सेवा करणं हे अधिक पुण्याचं असतं. आणि गाईला खाऊ घालणं ही त्या सेवेतली सर्वात श्रेष्ठ कृती मानली गेली आहे. गाईला मातेचं स्थान दिलं आहे, कारण ती निस्वार्थ सेवा करते. ती दूध देते, शेण गोमूत्रातून शेती, औषधं आणि ऊर्जा देते आणि तिचं अस्तित्वच पवित्रतेचं प्रतीक आहे. आपल्या वेदांमध्ये गायीचा उल्लेख कामधेनू म्हणून आहे, जी इच्छित वस्तू प्रदान करते. धनत्रयोदशीच्या दिवशी गाईला खाऊ देणं म्हणजे फक्त प्राणीसेवा नाही, तर आपल्या अंतरंगातील दानभाव जागवणं आहे. आपण ज्या भावनेने खाऊ देतो त्या भावनेतूनच सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पण नेमकं आपण गायीला काय द्यायचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकांना वाटतं धनत्रयोदशी म्हणजे फक्त धन कमवायचा दिवस, पण शास्त्र सांगतं दानाशिवाय धन टिकत नाही. म्हणूनच या दिवशी जर तुम्ही गायीला एक गोष्ट खाऊ घातली तर ती कृती तुम्हाला केवळ पुण्यच नाही तर स्थैर्य, शांती आणि समृद्धीही देते. तेव्हा आपण गायीच्या तोंडात पहिला घास टाकतो तेव्हा ती आपल्यावर कृपादृष्टीने पाहते आणि ती कृपा म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद रूप असतं.
असं आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलं आहे. आता गाईला काय द्यायचा आणि का का द्यायचं? तर या दिवशी गाईला तुम्ही गूळ, चारा, हरित गवत किंवा काही नैसर्गिक पदार्थ खाऊ घालू शकता. गूळ म्हणजे मधुरता, म्हणजे जीवनात गोडवा येण्याचं प्रतीक. गवत म्हणजे ताजेपणा, समृद्धी आणि निसर्गाशी एकरूपता. म्हणजेच आपण जे देतो ते केवळ अन्न नाही, तर एक ऊर्जा असते. ती परत आपल्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घेऊन येते. श्रद्धा म्हणजे आंधळेपणा नाही, तर विश्वासाचा अनुभव. आपण जेव्हा श्रद्धेने काही करतो तेव्हा त्या कृतीचा परिणाम आपोआप वाढतं. या दिवशी गाईला खाऊ देताना जर आपण मनात प्रार्थना केली, देवा माझ्या घरी सुख, शांती आणि समाधान राहो, तर ती प्रार्थना गाईच्या डोळ्यांतून आपल्या आयुष्याला आशीर्वाद बनून परत येते. वास्तुशास्त्र सांगतं की जेव्हा आपण सकाळी किंवा संध्याकाळी प्राण्यांना अन्न देतो तेव्हा आपल्या घरातील नकारात्मक कंपनं कमी होतात. हे फक्त आध्यात्मिक नाही तर वैज्ञानिकदृष्ट्याही खरं आहे, कारण त्यावेळी आपलं मन दयाळूपणाच्या भावनेत राहतं. दयाळूपणा ही मनाची सर्वात शुद्ध अवस्था आहे, जी ताण कमी करते, मेंदूमध्ये सकारात्मक रसायन निर्माण करते. अनेक लोकांनी सांगितलं आहे की त्यांनी ही कृती केली आणि त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवले. काहींना अचानक नवे स नवीन संधी मिळाल्या, काहींचं मन शांत झालं, काहींना आरोग्य सुधारलं. ही श्रद्धा आणि अनुभवांचा संगमच आहे, जो केवळ धार्मिक नाही तर जीवनशैलीचा भाग आहे. म्हणूनच मित्रांनो, अठरा ऑक्टोबर धनत्रयोदशीला गाईला खाऊ द्या, पण फक्त विधी म्हणून नव्हे तर प्रेमाने, कृतज्ञतेने. तुमच्या हातून झालेली ती छोटी कृती तुम्हाला आत्मिक समाधान आणि सकारात्मक सकारात्मकता नक्कीच देईल. लक्ष्मीला आपल्या घरात आणायचं असेल तर आधी आपल्या मनात शांती आणि दानभाव आणा, बाकी सर्व आपोआप येतं. आपण आता जाणून घेऊ ती एक गोष्ट नेमकी कोणती आहे जी गाईला द्यायची आहे आणि कोणत्या वेळेला दिली तर तिचा परिणाम सर्वाधिक होतो. पण त्याआधी तुम्ही श्रद्धेने, मनापासून आणि प्रेमाने या दिवशी गायला खाऊ घाला आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमचं जीवन सुख, समृद्धी आणि शांतीने भरून जावो हीच शुभेच्छा. या दिवशी म्हणजे धनतेरस किंवा धनत्रयोदशीच्या दिवशी जर श्रद्धेने गुप्तपणे गायला काही विशिष्ट पदार्थ खाऊ घातले तर लक्ष्मीदेवी आणि भगवान कुबेर यांची कृपा प्राप्त होते. गरिबी, दरिद्रता आणि जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात असे या कथेत सांगितले आहे. आता धनत्रयोदशीला दिवशी गाईला गूळ आणि पुरी, विशेषतः नवीन ताजी पुरी जी धनतेरसच्या भोगासाठी बनवली असेल असे खाऊ घालावे. पुरी कोरडी नसावी, त्यावर थोडेसे हलवा, साखर किंवा तूप लावून द्यावे. या दिवशी गाईला गूळ घालणे गूळ खाऊ घालणे अनिवार्य मानले जाते. गाई देवीच्या स्वरूपात असल्याने तिची पूजा केली की वास्तुदोष नाहीसे होतात. गोमाता ही त्रिदेवांचे अधिष्ठान असल्याने तिच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांचा वास असतो. तिच्या सेवेमुळे अन्न, धन, वस्त्र, आरोग्य आणि आध्यात्मिक शांती सर्व काही मिळते. ज्या घरात गाई पूजली जाते तिथे सात पिढ्यांपर्यंत संपन्नता राहते. गाईला खाऊ घालणे हे वास्तुदोष आणि पितृदोष निवारणाचेही प्रभावी साधन आहे. धनत्रयोदशी हा दिवस भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मी पूजनाचा असतो. या दिवशी संध्याकाळच्या वेळी दीपदान आणि गोसेवा केली जाते. त्यामुळे जीवनात आरोग्य आणि समृद्धीचे द्वार उघडतात. उन्हाळ्यात गायींना पाणी, हिरवा चारा द्या. हिवाळ्यात गूळ खाऊ घालावा. महिन्यातून एकदा गोशाळेला नक्की भेट द्यावी. दैनंदिन रोटीतून एक रोटी गाईला द्यावी. जर प्रवासाला निघताना गाई बछड्यास दूध दूध पाजताना दिसली तर ती यात्रा नक्की यशस्वी होते. रात्री गाय हंबरणे किंवा घरासमोर दिसणे हेही शुभ चिन्ह मानले जाते. ह्या व्हिडिओचा मुख्य संदेश असा आहे की धनतरे धनतेरसच्या दिवशी श्रद्धेने गाईला गूळ व पुरी खाऊ घातल्यास लक्ष्मी प्राप्ती होते, दरिद्रता नष्ट होते आणि घरात सुखसमृद्धी टिकून राहते. ही एक अत्यंत साधी पण प्रभावशाली क्रिया आहे जी आध्यात्मिकदृष्ट्या मोक्ष आणि भौतिकदृष्ट्या समृद्धी देणारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ती गोष्ट तुमच्या अनुभवांसह खाली कमेंटमध्ये सांगा. आपल्या श्रद्धेचा आदर करूया, पण समजुतीने व विवेकाने. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.